मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या पाठीमागे बघताय एल पी, मोठा एल पी. तर हा एल पी कुठला, तर थोडं चर्चेत कमी आहे. नुकताच एक मोरगावचं मैदान पार पडलं आणि या मोरगावच्या मैदानात तिसऱ्या नंबरवर ही गाडी उतरली. आता एल पीचा कसा प्रवास आणि काय काय त्यांनी गाजवलं हे सगळं जाणून घेऊ, कारण उजेडात नसलेला नंदी आणि अचानक आला आणि मोरगावच्या मैदानात चांगल्या चांगल्या गाड्यांच्या पुढं त्याने नंबर घेतला, तिसऱ्या नंबरवर गाडी राहिली. आणि साहजिक एखादा नंदी तीनशे चारशे किलोमीटर प्रवास करून ज्यावेळेस बाहेर जातो मैदानात आणि त्या ठिकाणी गुलाल घेतो तर उत्सुकतेची बाब असते, कारण की एवढं सहज नाही. आज आपण बघतोय गुलालासाठी इतकी झटापट असते, पण अचानक येऊन गुलाल करणाऱ्या नंदीला पण आपण उजेडात आणण्याचं काम आहे. तर आपल्यासोबत एल पी आहे, जाणून घेऊ थोडंसं मालकाकडनं. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तुमचा परिचय द्या.
आकाश राठोड,
कुठलं गाव, कुठला जिल्हा, तालुका?
जटवाडा, तालुका संभाजीनगर, जिल्हा संभाजीनगर.
हां, बरं बरं. एल पी तुमच्या हातात आणि एल पी चर्चेत नाही आहे अजून.
हां
आता नुकताच मोरगावचं मैदान झालं, त्या मैदानात चांगलाच धुमाकूळ घातला.
हां आत्ता हां
को ते नियोजन विचारू आपण अगोदर की कसं नियोजन लागलं होतं? पहिल्यांदा गाडी पळाली तीन फेऱ्यात?
पहिल्यांदा गाडी पळाली तीन फेर, पहिल्यांदा पळाली तीन.
पहिल्यांदा पळाली, बरं. कसं नियोजन लागलं होतं नेमकं?
आता हे छोटू बहिणी नियोजन केलेलं होता.
अच्छा, हिंद केसरी छोटू ड्रायव्हर.
हा, हिंद केसरी छोटू दुरकरीने नियोजन केलेलं होता. त्यांचे जोडीदार आहे
बरं.
गोरक्षेट मांगडे, त्यांचा बैल होता सोन्या. हां,
बरं. सोन्या आणि एल पी, बरं.
एल हा
तिथं गटात सेमीत चांगली गाडी पळाली.
चांगली पळाली. गटामध्ये दोन छकड्याने अंतर दिला, सेमीला पण अंतर दिलेलं आहे.
बरं, गाडी तीन नंबरला राहिली फायनलला.
हां, तीन नंबरला.
आता आपण बघितलं, तुम्ही बघितलंच असेल, मोरगावचं मैदान झालं, त्या मैदानामध्ये चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, म्हणजे चांगले चांगले नंदी पळाली. तर चांगले चांगले नंदी त्या ठिकाणी उतरलेले होते.
हो.
आता इकडनं ज्यावेळेस तुम्ही बैल घेऊन गेले तर मग ही धाकधूक नव्हती का बा, कसं काय नंबर कराल तिथं एल पी?
हां, नाही, आता हिंदकेसरी छोटू दुरकरी बोलले होते की आपण शंभर टक्के गुलालामध्ये राहणार म्हणजे राहणार. आणि त्यांचा कॉम्पिटिशन होता छोटू धुरकरीचा.
कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स होता.
हा, त्यांचा कॉम्पिटिशन होता की छोटू धुरकरी बोलले होते की आपण शंभर टक्के गुलालामध्ये राहणार.
हां, बरं.
हां,
आता एल पीच्या प्रवासाकडे येऊ आपण. नेमकं एल पी आहे कोणाचा, मालक कोण आहे?
हा विलास शेठ बबनराव काळुंके, पुणे.
पुण्याचे.
हा, पुण्याचे मालक आहे.
बरं.
हां,
आणि एल पी कुठल्या कुठल्या खेळात आतापर्यंत पळालेला आहे?
घोड्या बैलामध्ये पण पळालेला आहे, बिनजोडमध्ये पण बैला बैलामध्ये पळालेला आहे, चार गाड्यामध्ये घाटामध्ये पण पळालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि सगळे जिथं पळालेलं आहे तिथं टॉप प्लस पळतोय.
घाटावर काय राहिलं बरं याच्या बाऱ्या नेमका?
बाऱ्या म्हणजे हा नम्रामध्येच होता. थार जिंकली, ट्रॅक्टर जिंकला, काही बुलेट गाडी जिंकले.
बर. हम्म.
हा
म्हणजे चांगली दहशत करून आलेला बा तिथं पण.
चांगले दहशत करून आलेला.
हां.
हा
आणि घोडाबैलामध्ये नाशिकला?
घोडा बैलामध्ये पण टॉप प्लस पळत होता, एक नंबरामध्ये.
बरं, नाशिकला कोणाकडं अगोदर?
राहुल खांडेकर नाशिक, हा ह्यांच्याकडं होता.
हम्म, हम्म. हां हां.
जेव्हा आदात म्हणजे दोन दातपर्यंत त्यांच्याकडं होता.
बरं.
दोन दातामध्ये खरेदी केलेली आहे यांची.
हम्म, हम्म.
आत्ता चार दात आहे.
आता चार दात आहे.
हा
हा, तुमच्याकडे किती दिवसापासून?
हा चार महिने झाले बघा.
तुमच्याकडं आणण्याचं कारण आणि संपर्क कसे आता या मालकासोबत?
हे मालकाचं आपण एक बैल दिलेला होता बिच्छू म्हणून.
बरं,
हा बिच्छू बैल दिला तेव्हापासून म्हणजे जवळ एकदम जवळचे खास झालेले.
संपर्क आहे. हम्म, हम्म.
हा म्हणजे काही लगे घरच्याच सं संबंध, हा घरच्यासारखा संबंध आहे, ह्याच्यामुळे बैल पाठवलेलं आहे आपल्याकडं.
घरच्यासारखे संबंध आहे. मग त्यांची पण इच्छा होती की बैल तुमच्याकडे येऊन तीन फेऱ्यात पळावा, नेमकं कारण द्यायचं काय तुमच्याकडे?
बैल म्हणजे बैल त्यांची का घाटामध्ये आता पाऊस वगैरे चालू आहे त्या हिशोबाने ते का म्हणे की इकडं फेरे वगैरे होईल आणि बैल चांगलं म्हणजे उजाळत पण येईल ना.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्यांची इच्छा होती आपल्याला तीन फेऱ्यामध्ये पण बैल हाणायचं आहे, त्या हिशोबाने आपण इकडं येऊन त्याला सराव दिला आहे तीन फेऱ्याचा आणि झालं आपलं.
बर. हम्म, हम्म. मग ते आता पुण्याचे मालक म्हटल्याच्या नंतर त्यांचं नियोजन लागलं नाही का तिकडनं एल पीचं तीन फेऱ्यात पळवण्यासाठी?
नाही ते म्हणजे घाटावरचे आहे, मग तीन फेऱ्यामध्ये तो जास्त हां घाटाचं नियोजन करतात.
हां हां. तीन फेऱ्याचं नियोजन. हां हां.
तीन फेऱ्याच मग त्या तीन फेऱ्यासाठी आपल्याकडे पाठवलेलं त्याने.
हम्म.
हां आणि आत
आता जसं तुमच्याकडे आलेला आहे, मग तुमचा सराव कुठं, त्या त्याला सराव कुठं दिला?
सा आपल्या सायगाव पाटीवर पहिले दोन तीन फेरे काढले, मग बिनजोड खेळले.
हम्म.
बिनजोड पण चांगली टॉपचीच खेळलो.
बिंजोडला कोणाच्या गाड्यात होता?
आता बरेच बैल, हा बरेच बैल झाले, म्हणजे सहा आठ दहा बिनजोड झाल्या.
बरेच बैल झाले. हम्म.
हां
कसं बघता बरं आता बैल कसं आहे, मालक त्याचा दुसरा आहे, तो पळत होता दुसऱ्या खेळात आणि अचानक तुमच्याकडे येऊन तुम्ही त्याला सराव दिला.
हां हां
आता तुमचं पण त्यात कर्तृत्व पणाला लागलं, म्हणजे तुम्ही जे काम केलं त्याला घडवण्यात.
बरोबर.
किती महिने म्हटले तुम्ही?
चार महिने झाले.
चार महिने. या चार महिन्यात तुम्ही घडवलं आणि काय बघितलं नेमकं त्याच्यात की तो पळू शकतो, किंवा तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन असेल किंवा छोटूबाईचा दृष्टिकोन असेल पाहण्याचा, काय त्याच्यावर असं वाटलं तुम्हाला की एल पी खरंच पळू शकतो तिकडं?
नाही, बैल हा एल पी पहिल्यापासूनच पळतो, पण त्यांच्याकडे काही कारणास्तव काही कमी झाला होता.
हम्म. बर.
हां मग कमी झाला तर मग बैल त्याने इकडं पाठवला. आपल्याला माहीत होता की बैल पळेल शंभर टक्के.
हम्म, हम्म.
हां ह्याच्यामुळं आपण इकडे त्याला आणलेलं.
कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी चारी खांदी पळतो, आतून बाहेरून पब्लिकला चारी खांदीला पळतो.
बर बर. आता पुढं कसं नियोजन राहील त्याचं?
आता छोटू धुरकरी लावतोय एक नियोजन, चांगलं टॉपचं नियोजन लावणार आहे आता.
हम्म. हम्म, हम्म.
हां
हा, अजून एक छोटा एल पी पळवला होता मागे, हा छोटू बहिणी.
हा हा छोटा एल पी राहुल खांडेकरचा एल पी होता तो, म्हणजे ह्या ह्याच मालकाचा, जुन्या मालकाचा.
अच्छा, ह्याच मालक, जुन्या मालकाचा. बरं, काय एल पीचे वेगळे विशेष गुण सांगा थोडेसे, म्हणजे आपण जसं बघतो बाकीच्या सगळ्याच बैलांमध्ये तर वेगळं गुण काय आहे?
हां
मारतो काय ॲग्रेसिव्ह आहे?
नाही मारतो पण थोडाफार मारतोय बैल, पण बैल शांत पण आहे तेवढा, जेवढा मारतोय ना तेवढा पण शांत आहे.
हां, अच्छा. हम्म. हम्म, हम्म. आता तुम्ही तीन फेऱ्यात उतरवलं ज्या दिवशी त्याला मैदानात मोरगावच्या, त्या दिवसात काय त्या त्या दिवशी काय प्रसंग होता नेमका? बैल कसा होता?
बैल एकदम फ्रेश होता बैल, बैल पूर्ण मूडमध्ये होता, पळायच्याच मोसममध्येच होता पूर्ण.
हां हां. चर्चा झाली नाही का होती तिथं मग काही?
पहिले तर कोणी विचारत नव्हता.
हम्म. ज्यावेळेस बैल तुम्ही घेऊन गेले त्यावेळेस कोणी विचारलं नाही.
हा, ज्या वेळेस बैल घेऊन गेलो ना त्यावेळेस कोणी विचारत पण नव्हता, पण ज्या वेळेस सेमी मारली तेव्हा लोक जवळ यायला लागले.
हां हां. अच्छा.
मग तेव्हा आपल्याला आपल्या तिथं कोणी विचारत नव्हते पहिले गेलो तेव्हा, मग लोक यायचं, सेमी काढली, नंबर वगैरे घ्यायचं, मग तेव्हा चर्चा झाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बैलाला कोणी विचारत पण नव्हता आणि मालकाला पण विचारत नव्हते.
बरं, मग फायनल झाल्यावर तर अजून चर्चेत अजून चर्चेत आले.
<laughs> हा फायनल झाल्यावर हा आणखीन चर्चा झाली.
दुसरे कोणते बैल आहे तुमच्याकडे? हा एक वासरू दिसतोय आदत आहे.
हा एक वासूर आहे बिरजा म्हणून, आणि गोट्यामध्ये दोन वासूर आहे आणखीन.
बरं, अजून गोठ्यात दोन आहे.
हा गोठ्यात दोन वासूर.
मग तुमचा व्यवसाय काय नेमका?
आपण शेतीच करतोय.
अच्छा, नाही बैल खरेदी विक्री पण करता का?
हा बैल खरेदी विक्री पण करतोय.
अच्छा, किती बैल विकले आतापर्यंत?
आत्ता बैल दहा पंधरा बैल विकलेले.
हम्म.
हा
आता आपण बघतोय मित्रांनो, आजूबाजूला बघा एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. डोंगराच्या कडेला दादांचा गोठा आहे, घर आहे आणि शहराच्या जवळ आहे, त्याच्यामुळं इथं अं, भाजीपालाचा व्यवसाय पण तुम्ही करता जवळपास, आणि सागाची लागवड करून ठेवलेली आहे.
हा भाजीपाल्याचा व्यवसाय.
तर एकदम निसर्गरम्य वातावरणात आहे. आता इथं अगोदर ऐकलं मी इथं फाटी पण होती,
हा पाटी होती ना इथंच बाजूलाच सरावसाठी तिथं होतं, पण आता दुसऱ्याने खरेदी केली तर कंपाऊंड वगैरे झाले, बंद झालेली पाटी.
मग सरावासाठी तिचा वापर करायचा. हां, बरं. अं, सोबत कोण आहे?
हा दाजी विजू चव्हाण, तुफान पिस्टनचे मालक.
बरं. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपण मला लक्षात नाही राहिलं, आपण मागं एक मुलाखत घेतली होती तुफान आणि पिस्टन ना?
हो,
बरं बरं. आज कसं काय इकडं?
आलं तर चक्क असंच रोज उठक बैठक राहते.
हं. तुमचा गोठा कुठं आहे?
आमच्या इथं गावंदर चालतात इकडं बाजूला आहे डोंगरात पलीकडे.
डोंगराच पल्ला.
हो,
बरं बरं. काय वाटतं तुमच्या बैलासोबत आता समजा हा पण घडला, कसा वाटतो पळ बरं?
हां,
एल पी एल पीचा चांगला आहे.
चांगलं वाटतं, चांगलं पळतो, चांगला पळतो, भारी पळतो.
हं, हं. बरं, तुमच्याकडं जे बैल आहे तुफान आणि पिस्टन, त्यांची काय खासियत हो नेमका?
हां हां, तो पण म्हणजे मस्त पळत आहे.
आ, गो आदत आहे का ते?
नाही, चार दात एक नाही, एक सहा दात
दोघंही चार दात आहे. आ, सहा दात कोणता आहे?
आपला तुफान.
तुफान आहे.
हो,
आणि अ, हा पिस्टन चार दात आहे.
चार दात आहे.
बरं, तीन फेऱ्याच्या मैदानात पळाले की ते आतापर्यंत?
एक एक वेळेस घेऊन गेलो तो, आता घ घेऊन जायचं आता तीन फेऱ्यात.
हं. बरं, तेच म्हणणार होतो मी, कारण की इतके पळणारे बैल बिनजोडला जर बघितलं आपण तर आतापर्यंत गाडी पाडली पडली नाही कधी.
नाही, आता आता घेऊन जाणं आहे थोडंसं घरचं बेत.
हं. किती गाड्या झाल्या बरं बिनजोडला?
बिनजोडला भरपूर गाड्या, सतरा अठरा गाड्या झाल्या असं वीस एक.
बरं.
बरोबर. तुमचं आणि यांचं काय नातं?
ते मी दाजी आहे, ते साले आहेत.
बरं, साले मेवणे.
हा.
बरोबर. मित्रांनो, अ, आपल्यासोबत एल पी होता आणि खरंच एल पीचा एक वेगळा रेकॉर्ड, सगळ्याच भागात पळलेला, सगळ्याच खेळामध्ये पळालेला आणि आता मालकाच्या आग्रहाखातर एल पीला इकडे टाकलं अ, तीन फेऱ्याच्या मैदानात. तर दादा, आगामी अ, लवकरच आपल्याला पुढच्या मैदानात अ, बघायला भेटेल एल पी.
हो, भेटेल.
आता अ, शेवट जाता जाता अ, ज्यावेळेस सर्वसाधारण गाडा मालकाचा विषय येतो किंवा ज्याचा बैल त्या भागात न्यायचा, तर त्याला खर्च जास्त येतो.
हां,
मग आता तुमचा हा जाण्या येण्याचा खर्च त्या मालकाने उचलला की तुम्ही केला खर्च?
नाही, आपणच केलं.
तुम्हीच केला.
हां,
मग बक्षिसाची रक्कम वगैरे कशी?
सगळं आपल्यालाच दिलं.
तुम्हालाच भेटलं माल?
हां, आणखीन मालक असे आहे की आपण एक फोन केला तर आपल्यासाठी काही करू शकतात.
हां, बरं बरं, चांगला मालक भेटला बा.
हां हां, नाही, मालकचा विषय नाही, मालक काही करू शकतो आपल्यासाठी.
हम्म, हम्म. आता याला खाय खायला म्हणजे खाय खाण्याचं काय यायचं नेमकं, रोजचं दिनचर्या कशी असते?
खाण्याचं आता जे रेग्युलरच आहे, डाळ, अ, शेंगदाणा पेंड, हिंद केसरी, हां, दूध वगैरे पण आहे.
हम्म. बरं, दूध देता.
हां, दूध.
बरोबर. तर मित्रांनो, एल पी होता आणि एक चांगली कारकीर्द, चार दात आहे आणि लवकरच आपल्याला तिकडं चांगले चांगले मैदान चांगले चांगले मैदान गाजवताना दिसताना.
सात तारीखलाच भेटणार टॉपच्या मैदान.
आता तुम्हाला पायऱ्याची पण अडचण येणार नाही.
पहिला येणारच, कारण की आता बैल पण चांगला पळतो आणि आपण पण टॉपचाच बैल.
हां, नाही, पहिल्याच मैदानात तर एल पीने जर तिथं रेकॉर्ड केला, तीन नंबर केला, आता चार नंबरला बकासूरची गाडी उतरली माझ्या मते आणि तीन नंबरला एल पी उतरला, तर शंभर टक्के आता ते कदाचित असं म्हणावं लागेल या बैलगाडा क्षेत्रातल्या देवाला पण एल पीची कुठंतरी काळजी होती म्हणून एल पीला उजेडात आणण्याचं काम बकासूरने केलं आणि तो चार नंबरला उतरला असं म्हणावं लागेल.
हां, चार नंबरला बघा. हां हां, बरोबर बरोबर. चार
पण अं, त्याचं कुठंतरी नशीब चांगलं आणि इथून पुढं त्याला पायऱ्याची अडचण येणार नाही. तर अं, आपल्याला आपल्याला अं, तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि एल पीला सुद्धा.
सगळ्याच अडचण.
धन्यवाद.
धन्यवाद.